बातमी जतमधून गुड्डापूर देवस्थान मिनी शिर्डी करणार वर्षभरात वीस कोटी निधीचे काम उपाध्यक्ष चंद्रशेखर गोबी महाराष्ट्र व कर्नाटकचे आराध्य दैवत असलेले जत तालुक्यातील गुड्डापूर येथील धानम्मा देवस्थानला गेल्या वर्षभरात मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध झाला असून अनेक विकासकामे कामे केले असून येत्या चार वर्षात मिनी शिर्डी बनवणार असल्याचे उपाध्यक्ष चंद्रशेखर गोबी यांनी पत्रकार परिषदमध्ये सांगितले अध्यक्ष चंद्रशेखर गुब्बी आज पत्रकारांचं एक मीटिंग आपण बोललो बोलतो पत्रकार परिषदेमध्ये गेल्या एक वर्षभरात नवीन संचालक मंडळ आल्यानंतर देवस्थानमध्ये आम्ही खूप डेव्हलपमेंट केलेली आहे आणि आज ते आपल्याला सगळ्यांना माहिती व्हावं म्हणून जवळजवळ आम्ही देवस्थानमधल्या भक्तांच्या सोयीसाठी स्वच्छताग्रह नवीन भक्त निवास व नवीन स्वयंपाकग्रह असे तीन प्रकल्प हाती घेतलेले आहेत त्या तिन्हीचं खर्च अंदाजे पंधरा ते वीस कोटी रुपये आहेत आणि त्याचा टेंडर प्रक्रिया चालू असून येत्या तीन महिन्याच्या आत ही कामं सुरुवात देवस्थानच्या मूळ पुरातत्व विभागाच्या सूचनेनुसार मूळ देवस्थानच्या जे मूळ स्वरूप आहे त्याला कुठेही हात जाऊ देणार नाही मूळ मंदिर आम्ही अजिबात पाडणार नाही आहे मूळ मंदिर जसं आहे तसंच ठेवणार आहे त्याकरिता मूळ मंदिराचं जे प्रक्रिया आहे मूळ मंदिराचं जे झलक आहे तसंच ठेवण्याकरिता आम्ही पूर्वी जे जुनं मंदिर होतं त्या मंदिराला काही रंगरंगोटे केले होते ते रंग प्रकारे बरोबर जगडीचं पूर्वीचं जे इमारत आम्ही दर्शन केलेले आहे त्याच्याबरोबर त्याच्या परिसरासोबत लोकांना जाण्याकरिता पेरव्हिड ब्लॉक्स टाकून सुसज्ज असं त्यांना टू लाईन्स दर्शन राहून सुरू केले त्यामुळे लोकांचं भाविकांचं सोय झालं भाविक उन्हा पावसात असं उभं राहून दर्शन केलं होतं दर्शन राहण्यामध्ये त्याचा सोय हो म्हणून त्यामुळे ट्यू लाईन्स सुरू केले या सर्व भक्तांच्या सोयी करता करता आपण इतर स्वच्छता पण राहावं म्हणून स्वच्छता कंत्राट दिलेली आहेत सेक्युरिटीचा कंत्राट दिलेली आहे पार्किंगचं सुसज्ज व्यवस्था केलेली आहे येत्या एका वर्षाचा काळ करतात आम्ही नवीन स्ट्रॉंगरूम कॉन्फरन्स हॉल बांधलेले आहेत मंदिर समोर खुदाई करून बेड कॉम्प्रीट केलेले आहेत मंदिर परिसर दोन्ही बांधून दगडी बांधकाम पायरी फ्लोरिंग फरशी उत्तर मार्कूर्ण काम पूर्ण केलेले आहे दगडी बांधकामवरती ग्रेनाइट बसवलेले आहेत विहिरीचे दगडीचे नक्षिप्त बांधकाम केलेले आहे तसंच कर्नाटक भवनने कर्नाटक सरकारकडून बांधलेली बांध बांधकाममध्ये आम्ही अन्न छत्रालय प्रसाद न्यालय म्हणून सोय केलेले आहेत तिथं फर्निचर वगैरे सोडून अडीच हजार लोक एकाच वेळी बसतील अशी आम्ही व्यवस्था केलेली आहे आणि याबरोबरच महाराष्ट्र शासनाकडून आपल्या लाडके आमदार गोपीचंद पळणकर साहेबांच्या प्रेरणेने आम्हाला पाच कोटी रुपयामध्ये देवस्थानसाठी ब वर्ग म्हणजे पाच कोटी रुपये मंजूर झाले होते त्या पाच कोटीमध्ये शासनाकडून आपल्या देवस्थानमध्ये कंपाऊंड बांधकाम रस्त्याचे लांबणीकरण रस्त्याचे कॉन्क्रीटकरण इत्यादी काम शासनामार्फत झालेली आहेत ती पण काम प्रगतीपथावर आहेत जवळजवळ आता पन्नास टक्के काम पूर्ण झाले पन्नास टक्के काम इतर पूर्ण होते असे डेव्हलपमेंट आपल्या सर्व संचालक मंडळांच्या सहकार्यानं माननीय अध्यक्ष वडा पाटील व सर्व संचालक मंडळ यांनी मिळून आम्ही निर्णय घेतलेले आहेत त्या निर्णयामातून हे खूप सुधारणा झालेली आहेत अजूनही आपण एक योजना आम्ही आराखडा तयार केले आहेत त्याच्यातून आम्ही खूप सुधारणा करणार आहोत भक्तांचा फोरी करणार आहोत भक्तांचं जाण येण्याकरता बसेस ठेवलेले आहेत खेडेगावातील मुलांना ग्रामीण मुलांचा शिक्षणाच्या सोय होवा म्हणून ज्ञानेश्वर इंग्लिश मिडीयम स्कूल सुरू केली असून ती सध्या पहिली ते पाचवीपर्यंत आहे आणि आता सहावी ते बारावीपर्यंत प्रस्ताव नवीन दाखल करणार आहेत पुढच्या वर्षीपासून आपल्याला ती पण मंजुरी मिळणार आहे आपल्या धानंबा देवीकडे येणाऱ्या भक्तांचं जर सर बघितलं तर यात्रेमध्ये पाच ते सहा लाख येतात अमाशाला पंचवीस हजारपर्यंत लोकांचं गर्दी झालेली आहे आणि रोज तरी हजारो लोकांचं भक्त जाणे असते आपल्याला अ दर्जा प्राप्त होणे अत्यंत गर गरजेचं आहे कारण अ व वर्गमध्ये जर आपल्या देवस्थानावर तर शासनाकडून पंचवीस कोटी रुपयांपर्यंत दरवर्षी पोलीस मिळतात त्यामुळे आम्ही तीसुद्धा आमदार साहेबांच्या मदतीनं वर्ग कसे मिळेल आम्ही त्या प्रस्ताव आदर त्याचा आरोप करणार आहे असे आमच्या एका वर्षातील